श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी दोन हजार पंचवीस स्पेशल संक्रांतीसाठी छान छान एकदम सुंदर असे नवीन हळदी कुंकू उखाणे घेऊन आलेली आहे. तर लवकरच ही जी संक्रांत आहे तर ती येत आहे. दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जानेवारीला मकर संक्रांती हा सण साजरा केला जाणार आहे आणि या मकर संक्रांतीच्या सणापासून हळदी कुंकाचे कार्यक्रम हे रथसप्तमीपर्यंत चालत असतात आणि त्यासाठी आपल्याला गरज पडत असते ते म्हणजे एकदम नवीन सुंदर सुरेख अशा उखाण्यांची. तर असेच सुंदर सुरेख उखाणे तुम्हाला आवडतील असे प्रत्येक व्यक्तीला म्हणजेच प्रत्येक महिलेला आवडतील असे हे उखाणे मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर असे सुंदर उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. घरापुढे काढली रांगोळी सुरेख, त्यावर पडला फुलांचा सडा. घरापुढे काढली सुंदर रांगोळी, त्यावर पडला फुलांचा सडा. संक्रांतीच्या निमित्तानं संक्रांतीच्या निमित्तानं हातात भरते टिंबटिंबरावांच्या नावाचा हिरवा चुडा. सप्तपदीची सात पाऊले सात जन्माची ठरावी. सप्तपदीची सात पाऊले सात जन्माची ठरावी. टिंबटिंबरावांच्या बरोबर मी सात जन्म असावी. एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली. एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली. टिंबटिंबरावांची सारी माणसं टिंबटिंबरावांची सारी माणसं मी आपली मानली. संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा. संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा. टिंबटिंबरावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना. टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला शब्द काही पुरेना. तेलाच्या दिव्याला तुपाची वात. तेलाच्या दिव्याला तुपाची वात. टिंबटिंबरावांचं नाव घेऊन टिंबटिंबरावांचं नाव घेऊन करते सुखी संसाराला सुरुवात. तर आजचे हे नवीन सुंदर उखाणे तुम्हाला कसे वाटले? आवडल्यास यातील एक तरी उखाणा तुम्ही या मकर संक्रांतीच्या सणाला नक्की घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.